मे दोन हजार पंचवीस रोजी शिरूरघाट ग्रामपंचायत यांनी आम्ही सर्व तरुणांनी किंवा ग्रामस्थांनी मिळून दारूबंदीसाठी एक ठराव अ, एकमताने मंजूर केलेला आहे. अ, दारूबंदी करण्याचं एक कारण कारण म्हणजे सात ते आठ लोकांचा या अ, एका वर्षामध्ये अकाल मृत्यू झालाय दारूमुळं आणि त्याच्यामुळं आम्ही सर्व अ, लोकांनी मिळून अ, एक निर्णय घेतलाय तो की ठराव अ, घेतलेला आहे एकमताने मंजूर करून आणि अ, पोलीस प्रशासनाने याच्यावर अ, कारवाई करावी, नाहीतर अ, आम्हाला उपोषणाचा मार्ग निवडावा निवडावा लागेल.
अ, शिरूर घाट आमच्या नांदूर घाट मधील अ, एक गाव आहे, मुख्य गाव आहे आणि या गावामध्ये अ, पाठीमागं काही अ, दिवसांपूर्वी अ, गणेशजी उगल मोगले आणि सांगळे म्हणून एक अ, अजय सांगळे या तरुणांनी पुढाकार घेऊन अ, शिरूर घाट येथील तरुणांना सोबत घेऊन अनुमोदन व सूचन या ठिकाणी ग्रामपंचायतला केलं. त्यामध्ये ग्रामपंचायत सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्यांची सर्व बॉडी असेल, यांनी अ, ठराव घेऊन प्रोसिडिंग बुकवर अ, ठराव घेतला. त्यानंतर दारू बंदीचा या ठिकाणी ठराव पारित करण्यात आला. त्यानंतर त्या लढ्याला त्यांच्या निश्चित गावकऱ्यांनी, ग्रामपंचायतने साथ दिली आणि तात्काळ त्यांची मागणी आहे की तात्काळ प्रशासनाने जो ग्रामपंचायतने ठराव घेतला आहे त्याला दखल घेऊन आमच्या गावाला दारूबंदी करण्यात यावी अशी या ठिकाणी या तरुणांची मागणी आहे. त्यांच्या या जी मागणी आहे, जे त्यांनी आंदोलन केलं त्याच्यामध्ये खूप मोठं त्यांनी एक चांगलं काम केलेलं आहे. त्यांची या कार्याची दखल निश्चित प्रशासन घेईल अशी अपेक्षा करतो.
नाही जर दखल घेतली तर पुढचं काय पाऊल असेल?
नाही, तरुणांनी तर आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आणि अ, सामाजिक अ, क्षेत्रामध्ये आम्ही या भागामध्ये काम करतो म्हणून आम्ही देखील त्यांच्या पाठीशी आहोत. आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. अ, त्या अ, आंदोलनामध्ये आम्ही त्यांच्या सोबत असू.
एकच घ्यायचा, दारू बंद करावा. अजून दोन महिने बी झाले नाही, पेशंट हे दारू पाय गेलेलं. दारू आडवं पडलं तरी दारू विकणारे विकतेत, देतेत. एकच म्हणणं आहे आमचं, दारू गावातली बंद करणे, नाही तर आम्हाला पुढचा मार्ग धावणे.
आमचं बी तेच मत आहे, दारूच बंद करायचं.
काय झालं होतं नेमकं दारू बंद करण्यावर?
अहो, दारू पाय माणसं मेली ना चार दोन आमच्यातली आता या दोन चार महिन्यात, माग तर मेलेली गेलीच. सगळ्यात दहा माणसाचं काही झालं. दारूच बंद व्हायना. मा दारू बंद करीत नाही तर बोलायला गेलं की भांडायला उठते ते. मग कुणाला भांडायचं आम्ही? आमच्या घरात रोज तमाशा चालूच.
जर दारू बंद झाली नाही तर पुढचं काय पाऊल असेल?
हं? आणि त्या बोलायला गेलं की ते म्हणतात आमचे लायसन आहेत, आम्हाला कोणी बोलत नाही. मग काय आमच्या आम्ही गरीब माणसं करून खातो, आम्हाला आमदूम केलं, आम्ही काय करायचं? मरायचं का आम्ही घराने?
जर दारू बंद नाही झाली तर पुढं काय?
आम्ही आंदोलन करणार पुढे दारू नाही बंद झाली तर.